शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांबाबत नगरपरिषदविरोधात जनआंदोलन. नवापूर प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. नवापूर शहरातील प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले असून नागरिकांचे दैनंदिन जीवन अतिशय कठीण झाले आहे. अपघातांचा धोका वाढला असून अनेक ठिकाणी नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. प्रशासन मात्र झोपेत असल्याचे चित्र आहे. या निष्क्रियतेविरोधात आज नवापूर शहरात तीव्र जनांदोलन छेडण्यात आले. नवापूरकर आम्ही जिवंत आहोत, मेलेलो नाही, चला उठा, जागे व्हा, अशा प्रखर घोषणांनी शहर दणाणून गेले. हे आंदोलन नगरपरिषद प्रवेशद्वारापासून नगरपरिषद कार्यालयापर्यंत मोर्चाच्या स्वरूपात करण्यात आले. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे त्रस्त नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. प्रशासनाच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त करत नागरिकांनी नगरपरिषद प्रशासनावर ताशेरे ओढले. कर भरा, खड्डे सहन करा, नगरपरिषद जागा हो, अशा उपरोधिक घोषणा देत लोकांनी संताप व्यक्त केला. मागण्या पुढे अशा: शहरातील सर्व प्रमुख व अंतर्गत रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवावेत. दर्जेदार व टिकाऊ रस्त्यांची कामे हाती घ्यावीत. अपघातप्रवण ठिकाणी चेतावणी फलक लावावेत. रस्त्यांच्या देखरेखीकरिता स्थायी समिती तयार करावी. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते.